नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी डिप्लोमा इन फार्मसीनंतर direct second year B Pharm, lateral entry B Pharm, D S पीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. अनेकांनी विचारलेला आहे की कॅप राऊंड दोन कधीपासून सुरू होईल, कॅप राऊंड दोनसाठी कोण कोण ऑप्शन फॉर्म भरू शकतं, कॅप राऊंड दोनला आता कुठल्या कॉलेजमध्ये किती जागा आहेत, सीट वॅकेन्सी, सीट मॅट्रिक्स कधीपर्यंत कळेल आणि असे अनेक डाऊट विचारले. त्या सगळ्या डाऊटची, त्या सगळ्या शंकांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी एक विनंती आहे, लक्षात ठेवा, व्हिडिओ पूर्ण पाहत चला. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमचे सर्व डाऊट ऑलरेडी सॉल्व केलेले असतात. मी खूप खोलवर, सविस्तर आणि सोप्या शब्दात माहिती देत असतो, पण तुम्ही काय करता, व्हिडिओ पूर्ण न पाहता डिरेक्टली तुमचा डाऊट कमेंट करता. तर व्हिडिओ पूर्ण पाहत चला, सर्व उत्तरं तिथे दिलेली असतात आणि तरीही काही डाऊट राहत असेल तुमचा तर तो कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये ऑब्वियसली दिलेले असतात. ठीक आहे, माहिती घ्यायला सुरुवात करूया. लक्षात ठेवा, direct second year B Pharm CAP round one संपलेला आहे. त्याचं जे काही रिपोर्टिंग आहे, त्याशिवाय फ्रीज बेटरमेंट करणं, ही सगळी प्रोसेस संपलेली आहे. आता कॅप राऊंड दोनबाबत बोलूया. ठीक आहे, कॅप राऊंड दोन कधीपासून सुरू होत आहे तर लक्षात ठेवा मित्रांनो, कॅप राऊंड वन संपलेला आहे. कॅप राऊंड दोनची डेट बघू शकता. कॅप राऊंड दोनसाठी कोणत्या कॉलेजमध्ये किती जागा आहेत हे कधी समजणार आहे तर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सीट मॅट्रिक्स येईल. अर्थात याच सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती, डायरेक्ट सेकंड इयरच्या पोर्टलवरती, होम पेजवरती सीट मॅट्रिक्स अवेलेबल होईल आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्थात कॅप राऊंड दोनसाठी ऑप्शन फॉर्म कधीपासून भरायचा तर नऊ ऑगस्ट ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला तुमच्या लॉग इनमधून स्वतःला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तो कोणीही इतर भरणार नाही, तुम्हालाच भरायचा असतो. ठीक आहे, अर्थात हा ऑप्शन फॉर्म कोण कोण भरू शकतं तर लक्षात ठेवा, ज्यांना पहिल्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या क्रमांकाचं कॉलेज सोडून इतर कोणतंही कॉलेज लागलं असेल, म्हणजेच काय, त्यांचं ॲटो फ्रीज झालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी स्वतःहून फ्रीज केलेलं नाही आहे. थोडक्यात काय, ज्यांनी बेटरमेंट केलेलं आहे पहिल्या राऊंडमध्ये किंवा ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कोणतंच कॉलेज मिळालेलं नव्हतं किंवा पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळून देखील कोणी काही विद्यार्थी असे असतात की वेळापत्रकाकडे लक्ष दिलेलं नसल्यामुळं बेटरमेंट फ्रीज काहीच केलेलं नसतं, असे विद्यार्थी देखील कॅप राऊंड दोनला ऑप्शन फॉर्म भरू शकतात. ज्यांचं फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं होतं, ज्यांनी फ्रीज किंवा ॲटो फ्रीज झालेलं नाही आहे, असे सगळे विद्यार्थी, मग त्यांना कॉलेज जरी लागलेलं नसेल असे विद्यार्थीसुद्धा कॅप राऊंड दोनसाठी एलिजिबल असतात. आता पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडं, तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला नऊ ऑगस्ट ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान, तर त्याचा रिझल्ट कधी येणार आहे तर तो रिझल्ट येणार आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे, अर्थात पहिल्या कॅप राऊंडच्या वेळेस तुम्ही बघितलं खूप उशिरा रात्री तो रिझल्ट आलेला, तर तुम्ही चेक करत राहा, गव्हर्नमेंटची प्रोसेस थोडा वेळ लागू शकतो. अर्थात कॉलेज मिळालं एखाद्याला, दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये कॉलेज मिळालं तर त्याची जी प्रोसेस आहे ते कधीपासून करायची आहे तर लक्षात ठेवा, चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान. ह्या ज्या मी तारखा सांगतोय ते कॅलेंडरला नोट करून ठेवा, मोबाईलमध्ये गुगल कॅलेंडरला रिमाइंडर करून ठेवा. चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला फ्रीज करणं असेल, बेटरमेंट करणं असेल, ही प्रोसेस करता येणार आहे. आता यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. याआधीच मी तो व्हिडिओ सांगितलेला आहे, कॅपच्या प्रोसेसमध्ये मोठे बदल. काय बदल आहे? आता दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या तीन ऑप्शनपैकी कोणतंही कॉलेज लागलं तर ते ॲटो फ्रीज होणार आहे. पहिल्या राऊंडमध्ये कसं होतं, तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं मिळालं तरच ॲटो फ्रीज व्हायचं. दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या तीनपैकी कोणतंही कॉलेज मिळालं तर ते ॲटो फ्रीज होणार आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी कोणतंही मिळालं तरी ॲटो फ्रीज होणार आहे. त्यामुळं दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरत असताना डोळे झाकून कसेही कोणतेही कॉलेज टाकू नका, कारण ते कॉलेज ॲटो फ्रीज झालं तर घ्यावंच लागतं. ठीक आहे. आणि जी काही रिपोर्टिंग आहे ती तुम्हाला चौदा ते सतरा ऑगस्टच्या दरम्यानच करायची आहे. म्हणजे समजा तुम्ही ते कॉलेज घेतलं, फ्रीज केलं किंवा ॲटो फ्रीज झाला असेल तर संबंधित कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला चौदा ते सतराच्या दरम्यान जायचं आहे. आणि पंधरा ऑगस्ट दिवशी मात्र ती प्रोसेस बंद असणार आहे, कारण आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन असतो त्यामुळे. ठीक आहे. अर्थात सगळी माहिती मी सविस्तर दिलेली आहे. होप तुमचे अजून काही डाऊट नसतील. पुन्हा एकदा शॉर्टमध्ये सांगतो, लक्षात ठेवा. कॅप राऊंड दोनला कोण कोण ऑप्शन फॉर्म भरू शकतो? सर्वजण कॅप राऊंड दोनला ऑप्शन फॉर्म भरू शकतो. फक्त ज्यांचं पहिल्या कॅप राऊंडमध्ये ॲटो फ्रीज झाले किंवा पहिल्या कॅप राऊंडमध्ये ज्यांनी फ्रीज करून कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं असे विद्यार्थी कॅप राऊंड दोनला एलिजिबल नाहीत. बाकी सर्वजण मग पहिल्या कॅप राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं असो नसो किंवा कॉलेज मिळाल्यानंतर काहीही प्रोसेस केली नव्हती असे सगळे विद्यार्थीसुद्धा कॅप राऊंड दोनसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकतात. आठ ऑगस्ट रोजी त्याचं सीट मॅट्रिक्स येईल, कोणत्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा. नऊ ऑगस्ट ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, त्याचा रिझल्ट तेरा ऑगस्ट रोजी येईल. आणि चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, फ्रीज बेटरमेंटची प्रोसेस करून घ्यायची आहे. आणि पुन्हा मी महत्त्वाचा मुद्दा सांगतो, दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या तीन ऑप्शनपैकी कोणतंही कॉलेज लागलं तर ते तुम्हाला घ्यावंच लागणार आहे, कारण पहिले तीन ऑप्शन ॲटो फ्रीज होणार आहेत. हा बदल आहे, अनेकांना माहीत नाही, म्हणून म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कारण तुम्ही वाचत नाही, तुम्ही सगळी माहिती सविस्तर पाहत नाही. सो त्या चुका होण्याची शक्यता दाट असते. होप सो सगळे डाऊट तुमचे क्लिअर झालेले असावेत. अजून काही डाऊट्स असतील कमेंट करा, त्याची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के दिली जातील. धन्यवाद, thank you.